निवडणुका, निकाल, बहुमत असूनही नाराजी नाट्य. महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या विधानसभा नाटकातल्या या एका अंकानंतर अनेक दिवसांची प्रतीक्षा संपली आणि आता पुन्हा महायुतीचं सरकारही स्थापन झालंय. महायुती सरकारचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा शपथविधी पार पडलाय. पण याच नाटकाच्या दुसऱ्या अंकात आता सगळ्यांनाच मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागलेत. निकालानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदासाठी भाजप आणि शिंदे सेनेत जो पेच निर्माण झाला होता तोच पेच आता मंत्रिमंडळ विस्तारावरूनही निर्माण होणार अशी चिन्ह सध्या तरी दिसतायत. भाजप शिवसेनेत सुरुवातीपासूनच गृहमंत्रीपदाचा तिढा असताना आता मर्यादित खाती मिळणार असल्यानं शिंदे आधीच अडचणीत आहेत. त्यातच शिंदेंची महत्त्वाची खातीही भाजप आपल्या ताब्यात ठेवणार असल्याचं आता माध्यमांमधून बोललं जात आहे. यामुळे शिंदेंची कोंडी होणार आहे नक्की, पण शिंदेंची कोंडी करणं हा भाजपचा हेतू आहे की यामागे काही दुसरं कारण आहे? भाजपला यातून नक्की काय साधायचंय आणि शिंदेंना जर महत्त्वाची खाती मिळाली नाही तर युतीत पुढं काय होणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात लगावबत्ती. मंत्रिपदासाठी सध्या महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शिंदेंची महत्त्वाची खाती ही भाजप स्वतःकडे ठेवून घेणार असल्याच्या चर्चा रंगतायत. मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा करण्यासाठी महायुतीची नुकतीच बैठक झाली. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गृहासाठी तर अजित पवारांनी अर्थ मंत्रालयासाठी आग्रह धरल्याचं वृत्त आहे. गृह मंत्रालयासोबतच शिंदेंनी महसूल, नगरविकास, सार्वजनिक बांधकाम विभाग या तीन मंत्रालयांची मागणी केली आहे. पक्षाचे सत्तावन्न आमदार आहेत, यामुळे अकरा ते तेरा मंत्रिपदं मिळावीत असा शिंदेंचा आग्रह आहे. गृह मंत्रालय शिवसेनेला सोडण्यास भाजप तयार नाही. इतकंच काय तर नगरविकास खातंही शिंदे यांना मिळणार का अशी परिस्थिती आहे. कारण यंदा भाजप सगळी महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवू पाहत आहे. यामुळे शिंदे आणि अजित पवार हे अडचणीत सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादीचा ट्रॅक रेकॉर्ड आणि पक्षाच्या आमदारांची संख्या पाहता आपलं वित्त मंत्रालय कायम ठेवलं जावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी मागणी केली आहे. आम्ही भाजपकडे दहा मंत्रिपदं मागितली आहेत तर त्यांनी आठ देण्याची तयारी दाखवली आहे, पण आठ मंत्रिपदं मिळाली तर इच्छुकांना संधी देणं अवघड होईल अशी अजित पवारांची प्रतिक्रिया आहे. बंडानंतर शिंदेंना भाजपने मुख्यमंत्रीपद देऊन गृह आणि महसूल सारखी महत्त्वाची खाती स्वतःच्या ताब्यात ठेवली होती, तर नगरविकास खातं हे शिंदेंच्याच ताब्यात होतं. यामुळे eknath shinde यांनी पूर्वीप्रमाणे नगरविकास खातं मागितलंय, पण आता यावर भाजपची भूमिका वेगळी दिसते. मागच्या मंत्रिमंडळात शिंदेंकडे जी खाती होती ती यंदा न देता त्यांना नवीन खाती मिळू शकतात, पण ही खाती स्वतःकडे घेऊन भाजप कुठला डाव साधतंय? तर यंदा भाजपला बहुमताचं सरकार मिळालंय. फडणवीस यंदा ॲक्शन मोडमध्ये दिसतायत. यामुळे पाच वर्ष कुठलाही हस्तक्षेप न घेता स्थिर सरकार चालवण्यावर त्यांचा भर असेल. यामुळे महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवण्यासाठी भाजप प्रयत्न करतंय. यामुळे सरकारवर एकछत्री अंमलही राहील, सगळी कामे सुरळीत पार पाडण्यासाठीही मदत होईल असा त्यामागचा हेतू आहे. किंवा मित्रपक्षांवर कंट्रोल ठेवणं हाही एक भाग असू शकतो. कारण शिंदेंनी मुख्यमंत्रीपदासाठी जो दबाव भाजपवर आणला होता यावरून भविष्यात ते भाजपला जड जाऊ शकतात. हे भाजपच्या लक्षात आल्याने आता नव्या सत्ता स्थापनेच्या सुरुवातीपासूनच त्यांना नियंत्रित ठेवण्याचा भाजपचा हेतू असू शकतो. पण आपला हेतू साध्य करत असतानाच भाजपला शिंदे आणि पवारांना दुखावणंही चालणार नाहीये हे फडणवीस आणि शहा यांना ध्यानात घ्यावं लागणार आहे.
कारण हे महायुतीचं सरकार आहे. पण भाजपच्या निर्णयाने महायुतीमध्ये वितुष्टही निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर आता फडणवीस सगळा समतोल कसा राखतात हे कळेलच. गृह खातं भाजप सोडणार नाही हे फिक्स आहे, कारण देशात जिथं जिथं भाजपची सत्ता आहे तिथला हा रेकॉर्ड आपण पाहिला तर भाजपने प्रत्येक राज्यात हे खातं आपल्या ताब्यात ठेवलंय. मागच्या मंत्रिमंडळातही भाजपचे मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी गृह खातं हे स्वतःच्याच ताब्यात ठेवलं होतं आणि इतर खाती ही मित्रपक्षांना दिली होती. आता जर या सगळ्या गोष्टी घडल्यास तर शिंदेंची भूमिका काय असणार? eknath shinde हे स्वतः उपमुख्यमंत्री आहेतच, तसंही इतर महत्त्वाची खाती आणि जास्तीत जास्त खाती कशी पदरात पडतील यासाठी शिंदे आता नक्कीच प्रयत्न करतील आणि आपला महायुतीमधला दबदबा राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. पण जर शिंदेंचं महत्त्वाचं असलेलं नगरविकास खातंही यंदा त्यांना मिळालं नाही तर मात्र शिंदे बॅकफुटला जाण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. अकरा ते बारा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता होती, पण आता नुकत्याच झालेल्या बैठकीनंतर हा मुद्दा अजून लांबणीवर पडलाय. त्यामुळे खाते वाटपाचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावर दिल्लीत पक्षश्रेष्ठींशी खलबतं करणार आहेत. या खातेवाटपात eknath shinde आणि अजित पवार यांना अपेक्षित असणारी खाती मिळतील का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.